आणि षडयंत्र करून प्रेम करणं ह्याला म्हणतात लव्ह जिहाद. एखाद्या हिंदू मुलींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून धर्मांतरण करणं त्याला म्हणतात लव्ह जिहाद. कार्यक्रम कसा करावा हे माझ्या हिंदू वाघांकडून चांगलंच कळलं. आज सोलापूरमध्ये हा कार्यक्रम मी प्रथमच आलेली आहे आणि मला खरंच मनापासून आनंद झालेला आहे. कार्यक्रम व्हावा तर असाच व्हावा. हिंदुत्व धरा का धर्म है, ये भगवा नहीं झुकेगा. काफिला तो शेरों का है, अरे भड़वो तुम कुत्तों से कहाँ रुकेगा? उन जिहादी कुत्तों को लगता है हमारी मासूम बहनों को प्यार के जाल में फंसाएंगे और हम हिंदू शेर और शेरनियां हाथ पे हाथ धरे रहेंगे. ऐसा नहीं करेंगे. अगर अब हमारे धर्म पे वार हुआ तो हम उनके घर में घुस के वार करेंगे. हम हिंदू की औलाद है, हमारी औलाद कायर और फट्टू और बुजदिल नहीं है. संविधान का सम्मान करते हैं, प्रशासनाचा सन्मान करत आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आम्हाला मोर्चे काढावे लागत आहे. नाहीतर आमच्या हिंदू भावांना सांगायची गरज नाही कोणाच्या घरात घुसायचं आणि कोणत्या भडव्याला कसं फाडायचं. माझ्या बहिणीला एकच सांगते, तुम्हाला जर लव जिहादापासून वाचायचं ना बहिणींनो, माझ्या मायांनो, अरे फक्त 17 वर्षाच्या मुली नाही, हे हरामखोरांना 30 वर्षाची बाई सुद्धा पुरत नाहीये. आणि हे हसायची, टाळी वाजवायची वेळ नाहीये. आज 30 वर्षाची बाई दोन लेकरं, चांगला संसार सोडून, आपला नवरा सोडून, आपला सनातन धर्म सोडून त्या भडव्यांच्या जाळ्यात जाते कशी? का जाते? तुम्ही फक्त आणि फक्त जातीमध्ये वाटला गेलाय हो त्याच्यामुळं. कारण की त्या हरामखोराला माहिती आहे हिंदू एकत्र येत नाहीये. त्याच्यामुळे आता वेळ आलेली आहे की त्याच्या घरातली बाई पळून गेली म्हणण्यापेक्षा माझ्या धर्मातली मुलगी गेली आणि त्या भडव्याच्या छाताडावर बसून आपली पोरगी आणायची आहे भावांनो. आणि हे फक्त बोलायचं नाहीये, हे फक्त आणि फक्त करून दाखवायचं आहे. हे करून दाखवायचं आहे. खूप भडवे म्हणतात ना, जातीवादी करते, धर्माची लढाई नाही. अहो, तुम्ही मला फक्त एकच गोष्ट सांगा, जर धर्माची लढाई नव्हती तर का तुमचे मंदिरं तोडली?
का तुमच्या मंदिरं तोडली? का तुमच्या बहिणींवरती बलात्कार झाले? आज धर्म जागा करायची वेळ आलेली आहे भावांनो. ही वेळ वाया जाऊ देऊ नका. मेल्यावर देवानं तुम्हाला विचारलं की तुमचा धर्म संकटात होता आणि तुम्ही काय केलं, तर म्हणू नका भावांनो, आम्ही बांगड्या घालून बसलो. देवाला तोंड द्या, बोला, देवाला सांगा की हो, त्या हरामखोरांच्या घरामधून जाऊन मी माझ्या बहिणींना वाचवलेलं आहे आणि त्या जिहाद्या कसायांच्या तावडीतून मी गोरक्षण करून माझ्या गोमातेला वाचवलेलं आहे. सगळ्याला माहिती आहे हिंदू शांत आहे, हिंदू शांत आहे, म्हणूनच हे सगळं होत आहे. मुलींनो, गरज नाहीये मुस्लिम मुलींसोबत मैत्री करायची, गरजच नाहीये मुस्लिम मैत्री. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक बी जिहादनी सोबत, एक पण मुस्लिम मुलीसोबत मैत्री करायची नाही. आणि माझ्या हिंदू भावानं इथं कट्टरपंथी दाखवताय ना, तिथं भाईचारा निभवायची गरज नाहीये तुम्हाला. अरे ते त्यांच्या सख्या बहिणीचे झाले नाही, ते तुमच्या बहिणीचे होतील का? इन्हें पढ़ाओ गुरु गोविंद सिंह, इनको पढ़ाओ बंदा सिंह बहादुर, इनको सांता क्लॉज मत बनाओ, जोकर मत बनाओ भाइयों, जोकर मत बनाओ. हे गोष्ट लक्षात ठेवा माझ्या मायानो बहिणीनो, जे तुम्ही गर्भामध्ये आपल्या लेकराला संस्कार देताल तेच तुमची पिढी समोर चालवतील. अरे आजची माय जर करीना कपूरचे स्वप्न पाहत असेल, त्या करीना कपूर आणि त्या भडव्या सलमान खान आणि शाहरुख खानला जर बघत असेल, भाई मला सांगा तुम्ही, हे काय मग तैमूर आणि जहांगीरच पैदा करत फिरतील ना? जर तुम्हाला तुमचा धर्म वाचवायचा, तुमच्या लेकरांना पुढे चालून टोप्या नाही घालायच्या, तर धर्माचं ज्ञान लेकराला द्या, नाहीतर पोरींना बुरखे घालावं लागतील. ही गोष्ट लिहून ठेवा बहिणींनो. धर्माविषयी कट्टर व्हा, जागे व्हा. एका भी मुस्लिम भडव्याला आपल्या कोणत्याच धर्माचा कोणता बी सण असो, कोणता बी सण असो, एक पण जिहादी भडवा तुमच्या सणामध्ये सामील झाला नाही पाहिजे. बस झाला भाईचारा. म्हणतात ना जातीवादी आहे, आम्ही जातीवादी नाही, आम्ही कट्टर हिंदू आहे. ह्या हरामखोरांना दाखवून द्या.